सरासरीच्या वेळेच्या आधी मान्सून हा अंदमान निकोबारमध्ये दाखल झाला. तिथनं तो केरळच्या दिशेनं निघाला. त्याच्या प्रवासामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा आला नाही. तो केरळला आला, केरळवरनं तो मुंबईच्या दिशेनं निघाला, अरबी समुद्रात आला आणि त्या ठिकाणी मान्सून येणं आणि अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणं, मान्सूनचा पाऊस, कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेला पाऊस, हे दोन पाऊस एकत्र झाले. त्यामुळे मुंबई असेल, पुणे असेल किंवा महाराष्ट्रातला इतर भाग असेल, त्या ठिकाणी धुवाधार पावसाची बॅटिंग बघायला मिळाली. शेतकऱ्यांचं आणि इतर लोकांचं अतोनात नुकसान झालं आणि हवामान विभागानं असं घोषित केलं की मान्सून आला. परंतु तो मान्सून आला आणि जसा जून महिना लागला तशा मान्सूननं दडी दिलेली आहे. मान्सूनमध्ये ब्रेक आलेला आहे आणि जे ढगाळ वातावरण होतं ते आता उन्हाळ वातावरण झालेलं आहे. शेतकऱ्यांची शेतं आता शेतकऱ्यांनी तयार करायला घेतली आहेत. अनेक भागामध्ये काही लोकांनी पेरणीची घाई म्हणजे एकंदर घाई दाखवलेली आहे, पेरणीची घाई केलेली नाहीये परंतु घाई दाखवलेली आहे. त्यामध्येच आता महाराष्ट्र शासनानं त्या ठिकाणी एक अपडेट दिली आहे की शेतकऱ्यांनी पेरणी कधी करायची, या मान्सूननं ब्रेक का घेतला, तो ब्रेक कधीपर्यंत असणार आहे, याबद्दल आपण थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. भारतीय हवामान खात्याचे शास्त्रज्ञ डॉक्टर होसाळीकर यांनी जे ट्विट केलं त्या ट्विटमध्ये ते असं म्हणतात की सध्या कोकण किनारपट्टीच्या दरम्यान पाऊस सुरू आहे आणि 1, 2, 3 च्या दरम्यान त्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासनाचं जे अधिकृत संकेतस्थळ आहे तिथनं शेतकरी आणि नागरिकांसाठी संदेश देण्यात आलेला आहे. तो संदेश काय आहे तुम्ही स्क्रीनवर सुद्धा बघू शकता, मी तुम्हाला दाखवतोय. बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनच्या प्रवासाची गती कमी झाली असून आता मान्सूनचा प्रवास पूर्णपणे रखडला आहे. पूर्णपणे रखडला म्हणजेच थांबलेला आहे. मान्सून आलेला आहे परंतु वातावरणाच्या बदलामुळे त्याला त्या ठिकाणी मान्सूनच्या प्रवासाची गती थांबलेली आहे. त्यानंतर 10 जून पर्यंत मान्सूनचा प्रवास थांबणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्यानं दिलेला आहे. या दरम्यान पश्चिम किनारपट्टी व राज्यात काही भागात हलका पाऊस पडण्याचा अंदाज आहे, परंतु तो हलका पाऊस म्हणजे पेरणी योग्य पाऊस नसतो, याची नोंद शेतकरी बापांनी घ्यायची आहे. त्यानंतर बहुतांश भागात कोरडे हवामान असण्याची शक्यता आहे. 35 ते 40 अंशापर्यंत तापमान असणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये. 10 नंतर पेरणीचा विचार करावा, 10 जून नंतर पेरणीचा विचार करावा. 6 ते 12 जूनच्या दरम्यान पाऊस हा दडी मारणार आहे अशा पद्धतीचा अंदाज भारतीय हवामान खात्यानं दिलेला आहे आणि तशाच पद्धतीचा अंदाज इतर लोक सुद्धा देत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना सांगणं राहील की कुठल्याही प्रकारची घाई करू नका. पहिला पाऊस पडलेला आहे, आता पाऊस उघडलेला आहे, तापमान वाढणार आहे, जमिनीमध्ये सरत गरम होईल, तुमचं बियाणं खराब होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. जोपर्यंत भारतीय हवामान खातं मान्सून आला आणि मान्सून सक्रिय झाला, मान्सूननं महाराष्ट्र व्यापला, या तीन गोष्टी ॲट ए टाइम सांगत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये.
आणि तुमच्या शेतामध्ये 150-200 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्यानंतरच पेरणीसाठी पाऊल उचलावं, कारण की पहिले शेतकऱ्यांचे दिवस खराब आहेत. अशा याच्यामध्ये जर का दुबार पेरणीचं संकट ओढवलं तर शेतकऱ्यांसाठी ते न परवडणारं असेल. सरकार फरकार कोणाचं काही नाही आहे. त्याच्यामुळं पुढचे अपडेट सुद्धा या चॅनलच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.